श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. अपयशाच्या कठीण खडकाखालीच यशाच्या पाण्याचा झरा नक्कीच असतो. अपयश म्हणजे यश मिळवण्याचा मार्ग नसतो, तर ते यश मिळवण्याच्या प्रक्रियेचा एक भाग असतो. अपयशामध्येच यश दडलेलं आहे. परंतु आपल्या जीवनामध्ये ज्या ज्या वेळेला अपयश येईल ते अपयश येण्याचं कारण आपण जाणून घेतलं पाहिजे. आपण अपयशाचं कारण जाणून घेत नाही. आपण आपल्याला अपयश आलं हेच फक्त आपण लोकांना दाखवत असतो, परंतु त्या अपयशाचं कारण जाणून जर त्यावर निर्णय घेतला तर पुन्हा आपल्यामध्ये अपयश येणारच नाही. मग यश मिळवण्याच्या प्रक्रियेचा एक भाग त्याचप्रमाणे अपयशातून शिकून आपण अधिक मजबूत आणि यशस्वी होऊ शकतो. ज्याप्रमाणे आपल्याला कामाचा अनुभव कसा प्राप्त होतो, ज्या ज्या वेळेला अपयश येतं, अपयशातून आपण शिकलं पाहिजे. हे कार्य मी करत आहे, हे कार्य करत असताना माझं हे काम पूर्ण का होत नाही? माझ्या बाजूला असणाऱ्या मित्राचं काम पूर्ण झालेलं आहे, मग माझ्या वाटेला अपयश का आलेलं आहे, हे जाणून घेतलं पाहिजे. ते कारण आपण समजून घेतलं आणि त्यावर जर आपण पुन्हा प्रयत्न केलं तर नक्कीच आपण ते कार्य पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. मग आपल्याला त्या कामाचा पाठपुरावा सुद्धा मिळत असतो आणि कामाचा अनुभव सुद्धा मिळत असतो, कारण का ते काम आपल्या हातून गेलेलं असतं. मग ते काम आपल्याला संपूर्णपणे लक्षात राहत असतो आणि त्या कामामध्ये आपण यशस्वी होत असतो. परंतु अपयशाच्या कठीण खडकाखालीच, म्हणजेच अपयश म्हणजे कठीण आणि खडतर परिस्थिती. आयुष्य साधंसुद्धा नाही हो. या आयुष्यामधून जीवन जगत असताना प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, वळणावळणाचे रस्ते आहेत, सरळ रस्ते नाही आहेत. त्याचप्रमाणे यशाचा जो पाणी आहे त्या पाण्याचा झरा आपल्याला पाहायला मिळतो. यश मिळवण्यासाठी आवश्यक असलेले पाणी किंवा ऊर्जा हे अपयशातूनच मिळत असते. आता आपल्याला एखाद्या तलावामध्ये बघा पोहायचं आहे, परंतु आपल्याला जर पाण्याचा अंदाजच नसेल आणि आपल्याला जर स्विमिंग करता येत नसेल, पोहता येत नसेल तर आपण जाऊ का हो? नाहीच जाऊ शकत, कारण आपल्याला भीती असणार. दुसरं महत्त्वाचं म्हणजे जर आपण पाण्यामध्ये उतरलो आणि आपल्याला पोहताच आलं नाही आणि आपल्याला बघा त्या पाण्याचा अंदाज आला नाही तर शेवटी आपल्याला वाचवणार कोण? मग लोकं हसणारी आहेतच. मग लोकांनी आपल्याला हसण्यापेक्षा जर आपण प्रथमतः त्या पाण्याचा अंदाज घेतला आणि आपल्याला न जमणारं काम म्हणजे आपल्याला पोहायचं आहे ही संकल्पना लक्षात ठेवून जर आपण कार्य केलं तर आपण नक्कीच यशस्वी होऊ ना. परंतु आपण ते करायला मागतच नाही. खडतर प्रवास आहे ना, आपण जीवन जगलं पाहिजे. लोक फक्त हसायला असतात, परंतु आपल्याला ते करून दाखवायचं आहे. कारण हा विचार जो आहे तो आपल्याला निराश न होता पुन्हा प्रयत्न करण्यासाठी प्रेरणा देत असतो. आपण विचार करतो, अरे सर्वांना पोहता येतं, मलाच फक्त पोहता येत नाही. आमच्या बिल्डिंगमधले लोक, आमच्या बिल्डिंगमधले मुलांना सर्वांना पोहता येतं, फक्त मलाच येत नाही. आमच्या आजूबाजूचे शेजारी त्यांनासुद्धा येतो. आपण असं विचार करत बसतो. फक्त विचारानेच आपल्याला पोहता येईल का? नाही. त्यासाठी आपल्याला हातपाय हलवावेच लागणार आहेत, तेव्हाच आपण ते स्विमिंग शिकणार आहोत, पोहायला शिकणार आहोत. समर्थ म्हणाले, पोहणाऱ्याशीच गुचक्या खातो मग जनासी कैसे काढू पाहतो. जर एखाद्या वेळी बघा प्रत्यक्षपणे कोणी बुडत असेल तर त्याला वाचवणं आपल्या हातात आहे, खूप गरजेचं आहे. एखादा प्रसंगात आहे, एखाद्या संकटात अडकलेला आहे तर त्याला सोडवणं, त्यातून बाहेर काढणं ही आपली जबाबदारी आहे. म्हणून आपण यश मिळवण्याच्या प्रवासात येणाऱ्या अडचणी आणि आव्हानांना सामोरं जाण्यासाठी प्रेरित करत असतो. आपण यश मिळवतो, परंतु यश मिळवण्याच्या प्रवासात अनेक अडचणी येतात की नाही? सहजासहजी यश मिळत नाही. काही आव्हानं असतात, त्या आव्हानांना सुद्धा सामोरं आपल्याला जावं लागतं. आपण विचार करतो, अरे यश सहजासहजी मिळत नाही, त्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागते, प्रयत्न करावे लागतात. अपयश म्हणजे फक्त अपयश नाही, तर यशाकडे जाण्याचा हा मार्ग आपल्याला दर्शवत असतो. आपण विचार करतो, अरे माझ्या वाट्याला अपयश आलेलं आहे, आता मला थांबलंच पाहिजे, जर मी पुन्हा प्रयत्न केले तर शेवटी पुन्हा अपयश येईल. समर्थ म्हणाले, अपयशामध्येच यश दडलेलं आहे ना, प्रयत्न तर नक्की करणंच आहे. प्रयत्न जेव्हा तू करशील तेव्हाच तुला यश प्राप्त होईल ना. आपल्याला कार चालवायची, आता कार चालवायची आहे तर आपल्याला पूर्णपणे बघा स्टेअरिंग, गिअर, बरोबर की नाही, क्लच, ब्रेक, एक्सिलेटर या सर्वांचा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. नुसतं स्टेअरिंग हातात घेऊन आपण गाडी चालवू शकतो का? नाही आहे. म्हणून अपयश म्हणजे काय, तर आपण आपल्या ध्येयाकडे जाण्याचा प्रवास थांबवण्याचा अर्थ नाही, तर ते अधिक मजबूत आणि यशस्वी होण्यासाठी एक संधी आहे. अपयश आलं म्हणून कधी थांबायचं नाही, बरोबर की नाही? तर त्यासाठी अधिक मजबूत होऊन यशस्वी होण्यासाठी आपल्याकडून एक पाऊल पुढे टाकणं गरजेचं आहे. जर आपल्याला एखाद्या कामामध्ये अपयश येत असेल आणि ते जर आपण काम थांबवलं, मग त्या कामामध्ये आपल्याला बघा त्या कामामुळे आपलं नावसुद्धा कमी होतं, कारण का पूर्ण केलं नाही. दुसरी गोष्ट, ते काम आपल्याकडून झालं नाही, मग हा सुद्धा आपल्या मनामध्ये सतत विचार येत असतो. परंतु आपण जर विचार केला, आपण जर प्रयत्न केले तर नक्कीच त्या प्रयत्नांना यश हे प्राप्त होणारच आहे. म्हणून यशस्वी होण्यासाठी आपल्याकडे जे ध्येय आहेत, आपण ज्या ध्येयासाठी काम करत आहोत, आपल्याला अपयश जरी आलं तरी कधी थांबायचं नाही. अपयश आलं की लोकं थांबतात, परंतु आपल्याला जरी अपयश आलं तरी आपल्याला न थांबता आपल्याला ते कार्य करणं गरजेचंच आहे. ना धावायचं ना थांबायचं, सतत चालत राहणं गरजेचं आहे. म्हणून भाग दिलेला आहे, अपयशाच्या कठीण खडकाखालीच यशाचा पाण्याचा झरा वाहत असतो. कारण का, कठीण प्रसंगच येत असतात. या कठीण प्रसंगातूनच आपल्याला रस्ते, ज्याप्रमाणे मार्ग आपल्याला काढायचे असतात. परंतु मार्ग किंवा रस्ते सहजासहजी मिळत नाही. पाण्यातून प्रवास करायचा आहे, या बांधावरून त्या बांधावर जायचं आहे, पाणी वाहत आहे, आता पाण्यातून मार्ग काढायचा आहे. साहजिकच ना, आपल्याला पाण्याचा अंदाज घेऊनच पुढचा प्रवास करायचा आहे. जर आपण विचारच केला नाही, आपण फक्त एवढाच विचार केला अरे पाण्यातून नको, तर आपण जीवनात कधी पुढे पाऊल टाकणारच नाही. आपण अपयशाला घाबरून राहिलो. अहो अपयश येऊ दे ना, जर आपण प्रयत्न केले तर अपयश हे नक्कीच बाहेर बाजूला सरणार आहे, बरोबर की नाही? मग शेवटी उरणार काय? यश. म्हणून अपयशाच्या कठीण खडकाखाली यशाचा पाण्याचा झरा असतो. जय जय रघुवीर समर्थ.